Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. तुम्हाला माझ्या सर्व सख्या मैत्रिणींना नवरात्राच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मी आज माझ्या मैत्रिणींसाठी नवरात्र स्पेशल थाळी घेऊन आलेली आहे. आज मी अशी थाळी बनवून दाखवणार आहे तुम्हाला. चला तर बघू कशी बनवायची. Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण वरईचा भात आणि आमटी करणार आहोत. शेंगदाणा आणि खोबऱ्याची आमटी करणार आहोत नवरात्र स्पेशल उपवासासाठी. तर रोज रोज आपल्याला साबुदाणा खिचडी, वरई वगैरे खाऊन भाकरी कंटाळा येतो, तर हलकं फुलकं पण पोटभरीचं आणि चविष्ट असं तोंडाला चव येणारी आज मी तुम्हाला मस्त झणझणीत आणि टेस्टी आमटी भात करून दाखवणार आहे. त्याच्याबरोबर आपण रताळ्याचा शिराही करणार आहोत एक गोड डिश म्हणून. तर चला तर आपण सुरू करूया. मी एक वाटी भगर घेतलेली आहे, अर्धी वाटी खोबरं, अर्धी वाटी शेंगदाणे, जिरं, दोन बटाटे मी उकडून घेतलेले आहेत, मिरच्या घेतल्या चार पाच आणि अर्धा इंच आलं. आपण सर्वप्रथम दोन ते तीन पाण्याने भगर चांगली धुवून घेणार आहोत आणि त्याचा आपण सुरुवातीला भात करायला घेणार आहोत. तर आपण ह्याचा जिरा राईस बनवणार आहोत, ह्याचा वरईचा जिरा राईस बनवणार आहोत आपण. आपण ही भगर एक वाटी घेतली होती, ह्या या वाटीने ती चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे दोन ते तीन पाण्याने. आणि आता आपण भात करायला घेऊया. तर मी इथे गॅस सुरू केलेला आहे, पॅन ठेवलेला आहे. आता ह्यामध्ये आपण तूप घालणार आहोत दीड चमचा. तूप आपलं चांगलं गरम झालं, गॅस लो टू मीडियमच ठेवूया. जिरं घालून घेऊया आपण एक चमचा. जिरं आपलं चांगलं फुलून द्यायचं, म्हणजे आपल्या भाताला छान टेस्ट येणार. नुसतं साधा व्हाईट भात करण्यापेक्षा वरईचा थोडं अशी जिऱ्याची फोडणी, तुपाची फोडणी दिली ना की आमटी भाताबरोबर छान लागते. मस्त आता जिरा आपला फुललेला आहे, त्यात मी मूठभर शेंगदाणे घात घालणार आहे सोललेले.
आता यामध्ये आपण धुवून वरई जी ठेवली होती ती घालून घेऊया. चांगली परतूया आपण तुपामध्ये. गॅस लो टू मीडियमच ठेवायचा आहे. आता आपण एक वाटी वरई घेतली होती, तर मी इथे दोन वाट्या पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. साईडला तुम्ही बघू शकता, आपल्याला गरमच पाणी घालायचंय. आता आपण छान परतून परतून घेतलेले आहे तुपामध्ये भगर, वरई म्हणतं कोणी भगर म्हणतं. आता यामध्ये आपण मीठ घालणार आहे चवीनुसार. खूप पण नाही घालायचं, कारण आपण आमटी पण करणार आहोत, आमटीत पण मीठ येणार, त्याच्यामुळे बेतानेच घालायचं. छान परतून घेतलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये गरम पाणी जे आपण केलेलं आहे साईडला दोन वाट्या, तेवढंच घालून घेणार आहोत आपण. बघू शकता तुम्ही, म्हणजे आपली जो आपण केलेला आहे वरईचा भात तो खूप असा चिकट नाही होणार, असा थोडासा मोकळा होणार. आता ह्याच्यावर झाकण ठेवूया आपण आणि मस्त होऊन देऊया. इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे, शेजारी आपला राईस होतोय वरईचा. आता आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. आपण शेंगदाणे तेल घालणार आहोत थोडं, दोन चमचे, त्यातच आपल्याला छान करून घ्यायचे. खमंग भाजायचे शेंगदाणे.
त्याच्याबरोबर आपण हे चार मिरच्या घेतल्या होत्या त्या सुद्धा घालूया तुकडे करून, त्या सुद्धा चांगल्या आपण तेलातच चांगल्या करून घेणार आहोत. आणि आलं अर्धा इंच आलं घेतलं होतं ते सुद्धा आपण तेलातच थोडंसं परतून घेणार आहोत. म्हणजे आपली आमटी जी करणार आहोत ना ती छान टेस्टी होणार. मस्त शेंगदाणे खमंग आपण तेलामध्ये करून घेतली, मिरची अप्रतिम होणार आहे आपली आमटी, चविष्ट. सुगंध बघा किती सुंदर सुटलाय. आता यातच आपण गॅस लो टू मीडियम करूया. जिरं घालूया अर्धा चमचा आणि खोबरं अर्धी वाटी खोबरं, सुकं खोबरं घेतलेलं आहे मी, ते सुद्धा आपण छान परतून घेऊया. आणि हे आपल्याला चांगलं मिक्सरला बारीक फाईन पेस्ट करायची आहे. आपण आमटी करणार आहोत. गॅस मी ते बारीकच केलेला आहे. आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत खोबरं चांगलं भाजून घ्यायचंय. आता आपण छान हे करून घेतलेलं आहे परतून. तेलामध्ये थोडं खोबरं, शेंगदाणे, हिरवी मिरची आणि जिरं. आता आपण ह्याला मिक्सरला चांगली फाईन पेस्ट करून घेऊया. आपण हे मिक्सरला चांगलं फाईन पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण आमटी करून घेऊया. मी कढई ठेवलेली आहे गरम करायला. गॅस चालू करूया. आता आपण भात तुपामध्ये केला आहे तर आमटी आपल्याला शेंगदाणे तेलामध्ये करायची आहे. तर आता आपण शेंगदाणे तेल घालून घेऊया, दोन चमचे.
तेल चांगलं गरम होऊन द्यायचं. तेल चांगलं गरम झालं तर थोडं जिरं घालूया आपण. तुम्ही उपवासाला जिरं खात असेल तर टाका, ऑप्शनल आहे. आमच्याकडे जिरे खातात त्याच्यामुळे मी जिरे टाकलेत. छान लागतात जिरे सुद्धा. एक जिऱ्याची अशी छान टेस्ट आमटीला. आता जिरे आपले छान फुललेत. आता जो आपण मिक्सरला मसाला करून घेतला होता, शेंगदाणे, खोबरं, हिरवी मिरची आणि आलं, चांगलं परतून घ्यायचं मस्त.
काही.
आपण आधी छान करून घेतलं होतं तेलामध्ये शेंगदाणे, खोबरं, मिरची, त्याच्यामुळे आता खूप पण नाही, अगदी कच्चटपणा आपण आधीच कमी केला होता. आता फक्त आपल्याला हे तेलामध्ये चांगला मसाला हा आमटीचा करून घ्यायचा आहे. आणि ही आमटी थोडी जास्तच करायची, कारण की वरई ही खूप असं शोषल्या ज शोषल्या जातं वरईमध्ये. आपण जर आमटी टाकली ना तर ती जास्त पिती म्हणतात वरई अशी, म्हणजे परत असं ड्राय ड्राय भात होतो. त्याच्यामुळे आमटी ही जे खाताना जास्तच लागते आपल्याला, त्याच्यामुळे आमटीचं प्रमाण हे थोडं जास्तच ठेवायचं. आणि खूप घट्ट पण नाही करायची, पातळच असते आमटी. आपण भातात छान जिरे, शेंगदाणे आणि तुपाची फोडणी दिली, त्याच्यामुळे आपल्या भाताला सुद्धा अप्रतिम टेस्ट आहे. आणि त्यात आपण आता ही आमटी सुद्धा अशी छान टेस्टी करणार आहोत, त्याच्यामुळे आपल्याला मस्त चव येणार.
आमटी भाताला. उपवासाला तेच तेच खाऊन कंटाळा येतो, तर असं मस्त असं झणझणीत आमटी भात बेत करून बघा तुम्ही, असा अप्रतिम लागतो आमटी भात. उपवास नसणारे सुद्धा आमटी भात आवर्जून खातात, त्याच्यामुळे जास्त प्रमाणातच केल्या जातं. चांगलं आपल्याला हे मस्त असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय, कारण आपण पाणी टाकून बारीक केले होते वाटताना मिक्सरला, थोडं एकसारखं हे करून द्यायचं, करपून नाही द्यायचं मसाला. तुम्हाला तुपात करायची तर तुम्ही तुपात पण करू शकता. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. परत मिक्स करूया. छान परतून घेतलेला आहे. आता मी शेजारीच गरम पाणी करायला ठेवलं होतं आमटीसाठी, तर आपल्याला गरमच पाणी घालायचं आहे. गार पाणी घातलं की मग प्रोसेस हे होते, गरममध्ये गार. त्याच्यामुळं कधी पण असं मसाल्याच्या भाज्या वगैरे करताना साईडला गरम पाणी आधी करायला ठेवायचं, मग तर्री पण छान येते आणि चवही छान येते भाजीला. आज आपण उपवासाची करतोय. तुम्ही लाल तिखट सुद्धा उपवासाचं वापरू शकता, कारण फक्त मिरचीचीच पावडर असते ती. पण मी हिरवी मिरची जरा हिरवी मिरचीची चवही छान येते, त्याच्यामुळे मी हिरवी मिरची घातलेली आहे. आता गरम पाणी घालूया आपण यात. प्रमाण बघत बघतच घालायचं गरम पाणी. कसं चांगली खळखळून उकळी आणून घेऊया आता. आणि ह्यामध्ये मी आता कोकम टाकणार आहे. कोकमही चालतो उपवासाला, फळच येते पण कोकम एक चिंच जशी चालते तसं कोकमही चालतं. तुम्हाला चिंच घालायची तर चिंच घालू शकता, लिंबू पिळू शकता खाताना वरती, आणि आमटी चिंच घालू शकता. तर मी कोकम घालणार आहे. कोकमचा एक छान असा टेस्ट अशी कोकमची अशी मस्त उतरते आमटीला आणि छान आमटीला चव अजून वाढते आपल्या. छान उकळी आलेली आहे. आपण आता कोकम पण घालून घेऊया. सात आठ मिनिटं आपण चांगली उकळून घेऊया आमटी. आपण बटाटे उकडलेले होते दोन, ते घालून घेऊया. आपण आधीच उकडून ठेवले होते. आता छान ते कापून आमटीमध्ये मस्त करून घ्यायचे, म्हणजे आपली मस्त बटाट्याची आमटी उपवासाची तयार होणार. शेंगदाणे बटाटा करून घेऊया आपण असं सहा सात मिनिटं चांगली उकळून घेऊया. आता आपण आपला भात झाला का बघूया. बघू शकता तुम्ही, झालाय आपला भात मस्त फडफडीत झालेला आहे. बघा, असा मोकळा मोकळा पाहिजे आपल्याला, बरोबर आपलं प्रमाण बरोबर होतं. भातही झालेला आहे आपला, हे बघा. आता आपण गॅस बंद करूया. आता आपली आमटी छान होत आलेली आहे. तोपर्यंत आपण रताळ्याच्या शिऱ्याची तयारी करूया. मी ते अर्धा किलो रताळी घेतली होती, ती मी कुकरला चांगल्या दोन ते तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हे सोलून घ्यायचे आणि चांगले मॅशरने मॅश करून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी खी शिऱ्यासाठी ड्रायफ्रुट्स घेतलेत, अर्धी वाटी साखर, वेलची पावडर आणि तूप घेतलेलं आहे. तर चला तर आता आपण हे मॅश करून घेऊया साल काढून. आता आपली आमटी पण तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता.
मस्त झालेली आमटी, जवळून बघू शकता तुम्ही. हे बघा, खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही, अगदी मीडियम आणि छान मस्त सुवासही अगदी आमटीचा छान येतोय. आता आपण आमटी आपण आता साईडला ठेवूया आणि आता आपण शिऱ्याची तयारी करूया. गॅस बंद करूया आणि आपण मॅश करून घेऊया रताळे. मी सुरीने आधी रताळे चांगले कापून घेतलेत, म्हणजे आपल्याला चांगले मॅश करता येतील. आणि असे छान करून घ्यायचे बघा एकसारखे. आपला मस्त शिरा असा छान झाला पाहिजे, असं चंक्स वगैरे राहिले नाही पाहिजे, एकसारखं स्मूथ शिरा आपला झाला पाहिजे. असं करून घ्यायचे सर्व, या प्रकारे करून घेऊया आपण सर्व बारीक. आता आपण पॅन ठेवलेला आहे, गॅस चालू केलेला आहे. आता आपण यामध्ये तूप घालून घेऊया. आपण रताळ्याचा शिरा करतोय. मी चांगले मॅश करून ठेवलं रताळे मस्त. आता दोन चमचे आपल्याला साजूक तूप घालणार आहोत आपण. हे चमचे दोन चमचे घातलेत. चांगलं तूप गरम होऊ देऊया. आपलं चांगलं तूप गरम झालं तर ड्रायफ्रुट्स घालूया. मस्त होऊ देऊया. आवाज येतो चमच्याचा. चांगले फ्राय करून घेऊया त्यामध्ये आपण तुपामध्ये. मनुके चांगले टम्म फुगले बघा. अरे, आता आपण छान ड्रायफ्रुट्स मस्त करून घेतलेले आहेत. आता काढून घेऊया. आता आपण रताळे जे आपण मॅश करून घेतलेले आहेत ते घालूया.
तुपामध्ये चांगले करून घेऊया. आता ह्यामध्ये तुपामध्ये चांगले परतून परतून घ्यायचं आहे, म्हणजे छान चव येते आपले, चांगला शिरा टेस्टी होणार. रताळे मस्त आहे ना तुपामध्ये चांगले परतून परतून घ्यायचे. गॅस फास्ट नाही करायचा, लो टू मीडियमच करायचा. आता हे आपण चांगलं परतून परतून घेणार आहोत. आता ह्यामध्ये आपण साखर घालूया. साखर थोडी कमीच वापरणार आहे, कारण रताळाची टेस्ट गोडच असते, त्याच्यामुळे मग खूप पण साखर नाही घालायची, कमीच साखर घालणार आहोत आपण. अर्धी वाटी साखर घालणार आहोत आपण. साखर घालून परत आता छान परतून घेऊया. गॅस आपला लो टू मीडियमच करून ठेवलेला आहे आपण, खूप फास्ट नाही केलेला. आता ह्याच्यात मेल्ट करून घ्यायची साखर चांगली आपण, अशी परतून परतूनच ह्याच्यामध्ये चांगली मेल्ट करून घ्यायची. तुम्ही बघू शकता सुगंध अगदी अप्रतिम सुटलेला आहे तुपाचा आणि रताळ्याचा. साजूक तूप वापरलेला आहे आपण. आपण झाकण ठेवूया आणि एक वाफ देऊन घेऊया. तर झाकण ठेवूया आपण, दोन मिनिटं छान वाफ देऊन घेऊया. चला तर आता दोन ते तीन मिनिटं झालेले आहे, आपण बघूया कसा झालाय आपला रताळ्याचा शिरा. बघा किती मऊ झाला. आधी हलवताना सुद्धा जड जात होता, आता एकदम स्मूथ झालाय बघा. हे बघा, बघू शकता तुम्ही, अगदी इझी कसा मस्त झालाय. हे बघा, चिटकतही नाही खाली, काही नाही, मस्त झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण वेलची पावडर घालून घेऊया आणि परत एकदा मिक्स करूया. मी इथे अर्धा चमचाच वेलची पावडर घालणार आहे. तुम्हाला जायफळ पावडर घालायची तरी तुम्ही घालू शकता.
परत एकदा मिक्स करूया. अप्रतिम सुगंध सुटलेला आहे. वेलची पावडर मस्त तुपाचा छान, त्यात रताळे, छान झालाय आपला शिरा. आता आपण यात ड्रायफ्रुट्स जे ठेवले होते करून ते घालूया आणि गॅस बंद करूया. झाला आपला शिरा तयार. बघू शकता तुम्ही, अगदी स्मूथ असा शिरा तयार झालेला आहे. आपली एक गोड डिश म्हणून उपवासाची आपण आज केलेली आहे. चला तर मग आज मी तुमच्यासाठी नवरात्र स्पेशल उपवासाची ही थाळी बनवलेली आहे. मस्त वरईचा भात, हलका पौष्टिक आणि उपवासासाठी परफेक्ट असा मी जिरा राईस टाईप तुपाची मस्त फोडणी देऊन हा जिरा राईस टाईप भात मी वरईचा फडफडीत करून दाखवलेला आहे. ही आमटी मी शेंगदाण्याची मस्त शेंगदाणे, खोबरे आणि बटाटे वगैरे घालून आमसूल आंबट गोड अशी तिखट आमटी अशी करून दाखवलेली आहे. रताळ्याचा शिरा ही स्वीट डिश म्हणून मी मस्त तुपात अगदी छान खमंग ड्रायफ्रुट्स वगैरे घालून करून दाखवलेला आहे. पापड तळलेले आहेत. मी इथे शेंगदाण्याचे लाडू क केलेले आहेत घरीच. मस्तपैकी मी शेंगदाणे छान भाजले आणि त्याचे जाडसरच भरड करून त्यामध्ये गूळ, तूप घालून, विलायची पावडर घालून मस्त असे लाडू बनवलेले आहेत. खोबऱ्याची वडी आणि हा हा मी राजगिऱ्याचा लाडू, अशी परिपूर्ण थाळी आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तुम्हाला माझा आवडली का थाळी, मेनू आजचा माझा आवडला का तुम्हाला? नवरात्र स्पेशल आवडली असेल तर Sangita's Kitchen Vibesला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. की तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत कोणी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांनी लाईक करा, कमेंट करा आणि अशीच मला तुमची साथ द्या. Thank you.